Hi friends, welcome back to Trendy Fashionista. मैत्रिणींनो, साडी नेसून मिरवण्यात जो आनंद आहे ना, तो दुसऱ्या कोणत्याच आउटफिटमध्ये नाही. प्रत्येक गोष्टीत सौंदर्य असतं, पण साडीतील सौंदर्य अधिक आकर्षक असतं. साडीसाठी परिपूर्ण दागिना म्हणजे तुमची स्माईल. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या तीन साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन घेऊन आली आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नंबर 1, सध्या अशा कांजीवरम पैठणी साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ही साडी सॉफ्ट सिल्कमध्ये असून हटके कलर कॉम्बिनेशन्समध्ये ही साडी आपल्याला पाहायला मिळते. साडीचा बॉर्डर आणि पदर रिच जरी वर्कचा असून ऑल ओव्हर साडीवर गोल्डन मीनाबुटीज पाहायला मिळतात. पैठणीमधील हा नवीन पॅटर्न तुम्ही नक्की ट्राय करू शकता. ही साडी नेसल्यावर खूपच अट्रॅक्टिव्ह आणि क्लासी दिसते. या साडीची किंमत 2500 रुपये आहे. नंबर 2, सध्या अशा इरकल पैठणी साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. ऑल ओव्हर साडीवर नाजूक बुटीज आणि साडीचा बॉर्डर सुंदर अशा टेम्पल डिझाईनमध्ये खूपच छान अशा कन्सेप्टची ही साडी आहे. जर तुम्हाला ट्रॅडिशनल साडीमध्ये इन्व्हेस्ट करायची असेल तर ही तुमच्यासाठी साडी बेस्ट आहे. ही साडी सॉफ्ट असून अंगावर अगदी चापून चोपून बसते, अंगावर अजिबात फुलत नाही. या साडीची किंमत 1050 रुपये आहे. नंबर 3, सध्या अशा प्राजक्ता कडियाल पैठणी साड्याही खूपच ट्रेंडमध्ये आहेत. सॉफ्ट सिल्क मटेरियलमध्ये ही साडी असून ऑल ओव्हर साडीवर डिझाईन वर्क आहे. जरी लायनिंग आणि मीनाबुटीचे सुंदर वर्क साडीवर आपल्याला पाहायला मिळते. या साडीवर कॉन्ट्रास्टिंग ब्लाऊज येतो. सर्वसामान्यांच्या आवाक्यात बसतील अशा सेमी पैठणीचे सुंदर असे पॅटर्न मार्केटमध्ये न्यू लॉन्च होत आहेत. जर तुम्हाला ही नवीन डिझायनर पैठणी काठपदर साडीमध्ये इन्व्हेस्ट करायचे असेल तर हे सध्याचे लेटेस्ट कलेक्शन आहे. अशा एका पॅटर्नमध्ये साडी तुम्ही नक्कीच विकत घेऊ शकता. अशा साड्या नेहमीच रॉयल आणि रिच लुकसाठी निवडल्या जातात. कपाळी चंद्रकोर, नाकात नथ आणि अंगावर जरीची साडी या लुकला तर कशाचीच तोड नाही. पारंपरिक लुकमध्येच नारी शोभते खरी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.